राज्यातील जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांबाबत मोठी अपडेट समोर आली असून मंगळवारी मतदार यादीचा कार्यक्रम जाहीर करण्यात आला. जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीसाठी निवडणूक आयोगाची जय्यत तयारी पाहता दिवाळीपूर्वीच जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांसाठी आचारसंहिता लागणार असल्याचे आता स्पष्ट झालं आहे. काही दिवसांपूर्वीच चौतीस जिल्हा परिषदांच्या अध्यक्षपदांचे आरक्षण जाहीर झाले होते. पालघर जिल्हा परिषदेचे अध्यक्षपद हे अनुसूचित जमातीसाठी तर ठाणे जिल्हा परिषदेचे अध्यक्षपद सर्वसाधारण महिलेसाठी आरक्षित आहे. यासह उपाध्यक्ष आणि सभापतींचे आरक्षणही सरकारने जाहीर केलं आहे. राज्यातील बत्तीस जिल्हा परिषदा आणि तीनशे छत्तीस पंचायत समित्यांच्या सार्वत्रिक निवडणुकांसाठी राज्य निवडणूक आयोगाने मतदार यादीचा कार्यक्रम जाहीर केला आहे. यानुसार प्रारूप मतदार यादीवर आठ ते चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या कालावधीत हरकती व सूचना दाखल करता येतील. राज्य निवडणूक आयोगाने एक जुलै दोन हजार पंचवीस हा अधिसूचित दिनांक निश्चित केला असून त्या दिवशी अस्तित्वात असलेली विधानसभेची मतदार यादी या निवडणुकांसाठी वापरली जाईल. जिल्हा परिषद निवडणूक विभाग आणि पंचायत समिती निर्वाचक गणनिहाय प्रारूप मतदार यादी आठ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध होईल. या यादीवर चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपर्यंत हरकती व सूचना दाखल करता येतील. तर अंतिम मतदार यादी आणि मतदार केंद्रनिहाय यादी सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी जाहीर करण्यात येणार आहे.